पण सोमवार 24 मार्चसाठी आपण मार्केट पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीसाठी 23,300, 23,300 हा एक सपोर्ट आहे. हे जर मार्केट उद्या 23,300च्या वरती ओपन झाल्यास कॉल बाय करायचा आहे आणि 23,300च्या खाली जर ओपन झाल्यास त्यानंतर सेन्सेक्समध्ये आपण परवा गुरुवारी 90 रुपयाला आपण 77,200चा कॉल दिला होता BTSTचा आणि तो 90 रुपयापासून 324 रुपये 40 पैशापर्यंत आहे. आणि जर हे रिटर्न जर बघितला तर 260% रिटर्न्स एकाच दिवसामध्ये मिळाले आणि दररोज याच्यामध्ये BTSTमध्ये आपण 50 ते 60% ॲव्हरेज मंथली रिटर्न घेत असतो. एकच लॉटवर काम करत असतो. आणि काल आपण 77,500चा कॉल दिलेला आहे सोमवारसाठी BTST 105 रुपयाला दिलेला आहे. हा तिथंच आहे अजून, तो सोमवारी बघूया आता काय होतंय. त्यानंतर बँक निफ्टीसाठी या लेवल आहे 24 मार्चसाठी 50,400, मी इथं बघू शकताय 50,400 हा एक सपोर्ट आहे. हे जर मार्केट उद्या त्या 50,400च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 50,400च्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं. काल आपण इक्विटीमध्ये रेमंड हा स्टॉक दिला होता, 8% प्रॉफिट घेतलेला आहे त्याच्यामध्ये. आणि जवळजवळ 4 स्टॉक आपण इक्विटीमध्ये देत असतो. या चारही स्टॉकमध्ये 5%चं टार्गेट जवळपास 3 ते 5% पोहोचत असतं आणि खूप चांगलं रिटर्न्स काढता येतं. आणि लवकरच आपली येणारी बॅच चालू होत आहे, त्याच्यामध्ये आपण क्रिप्टो हा सेशन सुद्धा ॲड केलेला आहे आणि बऱ्याच गोष्टी आपण आताच्या कोर्समध्ये ॲड केलेल्या आहेत, त्या तुम्हाला शिकायला मिळतील. म्हणजे प्रिडिक्शन कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला नॉलेज या कोर्समध्ये येऊन जातं. तर येणाऱ्या बॅचमध्ये आपण ॲडमिशन घेऊ शकता आणि आपल्या चॅनेलला जर तुम्ही प्रॉफिट चांगलं होत असेल तर नक्कीच.